आणि तत्सम, ही तत्सम खूप मोठी लवचिक व्याख्या आहे. याच्यामध्ये कुणालाही जे ईडीत सापडत नाहीत, जसं की राहुलजीला, सोनियाजीला यांनी प्रयत्न केला ईडीत सापडवायचा, त्यांनी भरपूर चौकशा केल्या, काही केल्या, पण त्यांच्या चारित्र्य शुद्ध असल्यामुळं, ते निष्कलंक असल्यामुळं यांच्या हाती काही लागलं नाही. अनेक बुद्धिवादी लोक आहेत, ते राष्ट्राची चिंता करतात, वेगवेगळी मतं राष्ट्रहितासाठी व्यक्त करतात. त्या सगळ्यांना कोणत्याच कायद्यात बदल करता येत नाही. त्यासाठी इंग्रजांना जी आयडिया सुचली होती त्या आयडियाची कॉपी करून हे सरकार करतंय. हे जनसुरक्षा कायदा, याचा आम्ही धिक्कार करतो. हा कायदा रद्द झालाच पाहिजे. ही काँग्रेसची आणि प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिकाची, भगतसिंगाचा मानणाऱ्या प्रत्येक राष्ट्रभक्ताची मागणी आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हिंद.
रद्द करा, रद्द करा.
मागणी पूर्ण झाली, पुढचं काय आंदोलन?
काँग्रेस पक्ष या विषयावर देशभरात रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही ज्या ज्या पद्धतीने पक्ष सूचना देईल त्या पद्धतीने छातीचा कोट करून या मुद्द्यावर या राष्ट्राचं सुरक्षित व सार्वभौमत्व आणि लोकांचे अधिकार, मूलभूत अधिकार, जनतेचे अधिकार राखण्यासाठी जे घटनेने दिले आहेत, वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले, त्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढण्याचा निर्णय प्रत्येक काँग्रेस.